एका रानभाजीची माहिती मिळाली होती आणि योगायोगाने ती रानभाजी आम्हाला अवेलेबल पण झाली. लगेचच म्हटलं तुमच्याबरोबर त्याची रेसिपी शेअर करूया, कारण ही जी रानभाजी आहे त्याचे औषधी गुणधर्म जे आहेत ते खूप चांगले गुणधर्म आहेत. तर ही आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असलेली अशी भाजी, रानभाजी कोणती आहे आणि ती नेमकी कशी बनवायची हे आज आपण बघूया.
तर आज आपण करणार आहोत काटलांची भाजी. याला काही काही भागामध्ये कटुरले म्हणतात, कंटुले असं पण म्हणतात. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळं याला नाव असतं. फक्त हे पावसाळ्यातच मिळतात, पावसाळ्याव्यतिरिक्त इतर सीझनमध्ये मिळत नाहीत आणि खूप औषधी असतात. तर याची भाजी आज कशी करायची ती आपण बघूया. काटलं जी आहे ती कापायची आहेत पहिल्यांदा, तर ती कशी कापायची दाखवते मी तुम्हाला, पण तोपर्यंत आपलं दुसरं काम होईल, ते म्हणजे आपण फोडणी करून ठेवूया, म्हणजे तोपर्यंत आपल्याला ही काटलं कापून ठेवता येतील. सगळ्यात पहिल्यांदा आपण गॅस चालू केलाय, कढईमध्ये तेल घेऊया पहिल्यांदा. आता तेल तापल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा थोडीशी मोहरी, आपण ही सगळी फोडणी तयार करून ठेवतो आणि मग आपण कांदा नरम होईपर्यंत करणार आहोत. जिरं आणि हिंग टाकले, त्यानंतर थोडासा कढीपत्ता. तर ह्या भाजीसाठी आपल्याला एक मोठा कांदा घेतलाय या ठिकाणी. तर पहिल्यांदा कांदा नरम होऊ द्यायचा आहे, त्याच्यासाठी आपण थांबूया आणि भाजी कापून घेऊया. आता कांदा चांगला भाजेपर्यंत आपण ही भाजी जी आहे काटलांची ती कापून घेऊया. भाजी कापण्याआधी आपण इथे चण्याची डाळ भिजायला घातलेली आहे. ही चण्याची डाळ आपल्याला भाजीमध्ये वापरायची आहे. तर ही काटले जी आहेत ती अशी दिसतात, वरून असे काटे असतात जसे कारल्याला काटे असतात. हे काढण्याची वगैरे काय आवश्यकता नसते. आता याच्यामध्ये काही अशी पिक्की काटलं पण असतात, तर ही भाजीमध्ये आपण वापरली तर भाजी आंबट होईल, म्हणून ही वापरायची नाहीत. हिरवी हिरवी जी असतील तीच वापरायची. आता ही कापायची कशी मी दाखवते तुम्हाला. हा देठ काढून घ्यायचा पहिल्यांदा. आतमध्ये याच्या बिया असणार आहेत, बिया ज्या आहेत ते सगळ्या काढून घ्यायच्या.
आता ह्या ज्या रानभाज्या आहेत पावसाळ्यामध्ये मिळणाऱ्या, ह्या थोड्या करायला म्हणण्यापेक्षा साफ करायला थोडेसे किचकट असतात, थोडं बारीक काम करायला लागतं, पण याचे जे फायदे आहेत आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी, ते खूप चांगले फायदे आहेत. त्याच्यामुळे जरी आपल्याला थोडेसे कष्ट पडले तरी त्या कराव्यात आपण वर्षातून एकदा तरी. आता ही काटलं जी आहेत ती आपण साफ करून घेतली, म्हणजे आतमध्ये ज्या बिया होत्या त्या सगळ्या आपण काढून घेतल्या आहेत. आता फक्त यांना कापायचं आहे आपल्याला. जे मोठे मोठे काप केले तरी चालतात, असे जसे आपण तोंडली चिरतो ना तसे असे सगळी ही कापून घ्यायची. मग अशी आपण भिजायला घातलेली जी चण्याची डाळ आहे ती आपण याच्यामध्ये टाकायची आहे आणि ती पहिल्यांदा चांगली परतून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत वाटण. आता हे जे आहे हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, आलं लसूण हे सगळं मिक्स केलेलं आहे. हे वाटण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं, थोडंसं मिक्स करूया, म्हणजे परतून घेऊया. याच्यामध्ये आपण आता ही याच्यामध्ये आता याच्यामध्ये आपण एक टोमॅटो घेतलेला आहे चिरून, बारीक चिरून, तो सुद्धा ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. टोमॅटो आधी नाही टाकायचा, तो या भाजीबरोबरच आपल्याला शिजू द्यायचा आहे. असा टोमॅटो टाकला की त्याची चव वेगळी येते आणि फोडणीमध्ये टाकलेल्या टोमॅटोची चव वेगळी येते. आता ही भाजी जी आहे ही आपण एकदम स्लो गॅसवर ठेवलेली आहे आणि झाकण ठेवून भाजी शिजू द्यायची. आता आपली भाजी जी आहे ती झालेली आहे. याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचंय.
अशा प्रकारे बहुगुणी आणि औषधी अशी ही जी काटलांची भाजी आहे ती बनवून तयार आहे. यावर थोडीशी कोथिंबीर टाकली की भाजीचं सौंदर्य आणि चव दोन्हीही वाढेल. तुम्ही सुद्धा या पावसाळ्यात नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.